आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जय हरी माऊली. मी दिलीप पोहनेरकर एका विशेष बातमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. ही बातमी आहे शेगावीचा राणा संतश्रेष्ठ गजानन महाराज पालखी सोहळ्याची. पालखीच्या माध्यमातून पंढरीच्या विठुरायाची भेट घेऊन दिनांक एकवीस रोजी आपल्या स्वगृही म्हणजेच शेगावला परतण्यासाठी गजानन महाराजांची पालखी निघालेली आहे. पालखीच्या परतीच्या वाटेवर असणारी गावे खरोखरच धन्य आहेत, कारण स्वर्गाचे सुख माहीत नाही, परंतु भूतलावर असा आध्यात्मिक अलौकिक डोळ्याचे पारणे फेडणारा आणि टाळ मृदंगाच्या आवाजाने कान तृप्त करणारा सोहळा कुठेही पाहायला मिळत नाही. आहा हा, काय ती शिस्त, काय ते वारकरी, काय तो श्रींचा थाट. पालखीच्या समोर दोन पांढरे शुभ्र अश्व, अश्वांच्या मागे पारंपरिक बँड आणि हो, हा बँड देखील वारकरीच वाजवतात बरं का. त्यामागे आकाशाला गवसणी घालणाऱ्या भगव्या पताका आणि दोन्ही बाजूंनी टाळ मृदंगाच्या तालावर देहभान विसरून विठुनामाच्या गजरात तल्लीन होऊन नाचणारे वारकरी. हा थाटच काही न्यारा आहे. वाऱ्यापेक्षा पावसाचा मारा सहन करत म्हणल्यापेक्षा कदाचित पालखीच्या आनंदामध्ये अशा परिस्थितीची त्यांना जाणीवच होत नसावी. कितीही पाऊस आला तरी न डगमगणारे हे वारकरी एकवीस जुलैला पंढरपूर येथून निघालेले आहेत. ही पालखी अकरा ऑगस्टला शेगावला पोहोचणार आहे. पालखीचे हे पंचावन्नावे वर्ष आहे. एक नव्हे, दोन नव्हे, तर तब्बल सातशे वारकरी, दोन अश्व, नऊ वाहने, रुग्णवाहिका, डॉक्टर असा ताफा या पालखीसोबत आहे. आपण जालनेकर एवढे भाग्यवान आहोत की दोन दिवस या पालखीचा मुक्काम जालन्यात असतो. काल दिनांक एकवीस रोजी श्री सरस्वती भुवन प्रशालेत हा मुक्काम होता. आज पहाटे सहा वाजता पालखीचे प्रस्थान जालना शहरातील जे ई एस महाविद्यालयाकडे झाले. आजचा मुक्काम देखील जे ई एस महाविद्यालयामध्ये आहे आणि पहाटे सहा वाजता ही पालखी शेगावकडे प्रस्थान करणार आहे.
अनेकांना प्रश्न पडतो की हे एवढं शिस्तबद्ध चालतं कसं? हाच प्रश्न मलाही पडला आणि या प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्याचा प्रयत्न केला. माऊली, पालखी जिथे मुक्कामाला असते तिथे या वारकऱ्यांचे कपडे, अंथरूण, पांघरूण आणि इतर साहित्य असलेले वाहन सोबत असते. प्रत्येक वारकऱ्याच्या नावाऐवजी त्यांचे नंबर टाकलेल्या बॅगा सोबत असतात. पालखी थांबल्यानंतर आरती होते आणि वारकरी आपापल्या बॅगा घेऊन आपापल्या सहकाऱ्यांसह आराम करायला जातात. आराम करून आल्यानंतर पुन्हा रात्रीचं कीर्तन आहेच. तुम्ही आराम करा अथवा नका करू, परंतु पहाटे सहा वाजता पालखीच्या प्रस्थानाला वारकरी हजर असतातच. दरम्यान जिथे जागा मिळेल तिथे ओले कपडे वाळवावे लागतात. अशा पांढऱ्या शुभ्र एकसारख्या कपड्यांच्या टोपीसह हा वारकऱ्यांचा वेशभूषेचा रोजचा कार्यक्रम आहे. माऊली, शेगावच्या शिस्तीला तोड नाही. जिथे पालखी थांबेल तिथे ही शिस्त बाळगण्यासाठी स्वतः हे वारकरी पुढे जातात आणि शिस्तबद्ध पद्धतीने कठडे लावल्या जातात. तिथे श्रींसाठी जागाही केल्या जाते. एवढेच नव्हे तर माऊली, श्रीफळ फोडण्यासाठी देखील शेगावपासूनच सोबत असलेला एक स्टॉल आहे ज्याच्यावर श्रीफळ फोडल्या जाते. त्यासोबत दिवा लावण्यासाठी देखील शेगावपासूनच एक नंदादीप त्यांच्यासोबत असतो ज्यामध्ये हे दिवे लावले जातात. त्यामुळे प्रत्येक भाविकाला कुठलीही गडबड, चेंगराचेंगरी, धक्काबुक्की न करता भाविकाला श्रींचे मन समाधान होईपर्यंत दर्शन होते. अनेकांना पंढरीला जाता येत नाही, तीर्थक्षेत्राची भेट होत नाही, परंतु या तीर्थक्षेत्री जाणाऱ्यांची सेवा म्हणजेच विठुरायाची सेवा, गजाननाची सेवा असा अनेकांचा भाव आहे. आणि त्यातूनच कदाचित जालन्यात जेव्हा हे वारकरी थांबले तेव्हा त्यांची तुटलेली पादत्राणे शिवण्यासाठी हे बसलेले आहेत. त्यांच्या फाटलेल्या बॅगाही शिवून दिल्या जात आहेत. तर एवढेच नव्हे तर अनेक दिवसांपासून घराबाहेर असलेले हे वारकरी कटिंग दाढी करण्यासाठी देखील न्हावी समाजाच्या वतीने मोफत सेवा दिल्या जात आहे. आपण पाहत आहात आज जे ई एस मधील ही वाहन सेवा, बॅग सेवा आणि कटिंग सेवा. अक्षरशः डोळ्याचे पारणे फेडणारी ही शिस्त, अशी शिस्त फक्त शेगावच्या गजानन महाराजांच्या पालखीमध्येच पाहायला मिळते.
आरती झाल्यानंतर या भगवा पताका जेव्हा वारकरी उंचावतात त्यावेळेस एक वेगळंच चैतन्य इथे निर्माण होतं. जशी शिस्तीला तोड नाही तशी स्वच्छतेला देखील तोड नाही. माऊली जिथे माऊलींवर पुष्पवृष्टी केल्या जाते ही पुष्पवृष्टी नंतर याच वारकरी मंडळातील काही वारकरी स्वच्छ करतात. जे ई एस महाविद्यालयात देखील पालखीवर अशाच प्रकारची पुष्पवृष्टी केल्या गेली. याच वारकऱ्यांनी ही पुष्पवृष्टी देखील स्वच्छ केलेली आहे. अनेकांना वयाअभावी, रस्त्याअभावी, अन्य कारणांअभावी हा सोहळा पाहता येत नाही. E D T V news जालन्याच्या माध्यमातून भाविकांना हा नयनरम्य सोहळा आणि श्रींचं दर्शन देण्याचा एक प्रयत्न आहे. दिलीप पोहनेरकर, E D T V news, Jalna.